I request Comrade Mukund Ranade to give the details about today's program, because he was the person who had initiated. He had called me up two months before, and it was his idea that the departed leaders of our organization should be, their family should be felicitated. Then we took the initiative, and today that has come true. So I request Mukund Ranade to give a brief idea about today's program.
Satish Thorat पुढे या. नरेंद्र आहे, नरेंद्र सिंग पुढे या, पुढे या. इथं पुढच्या सिटिंग अरेंजमेंट आहे. डबीर शेख, अजय पाटील, सर्व पुढे या. इथे दहा बारा चेअर्स आहे. श्रीवास्तव प्लीज कम, पुढे या बरं. पुढे नाही आलं की आम्हाला जरा घबराट होतो, आपलं काही चुकलं आहे का? पुढे या. अजय पाटील.
Syed Mehboob, Syed Mehboob Syed Mehboob, Syed Mehboob, केन बोलो
तर हां, मेहबूब सय्यद सर पुढे या. पुढील चेअर्समध्ये बसा, म्हणजे आम्हाला काही मनोगत व्यक्त करणार याचा आमच्या मनात आहे.
त्यांना डान्स
हां, कोणाला?
डान्सवर बोलो ना.
Mehboob Sayyad sir please come on the stage. नाही नाही नाही, या या, तसं राहू द्या, म्हणजे मी तिथे बसू शकतो. आता सध्या आपलं तुम्ही वरती येणं गरजेचं. तर सर्वात प्रथम आपण आपले डिपार्टेड एम एस एम आर एचे लीडर्स आणि क्रांती दिनाच्या बलिदानी शहीदांना वंदन करण्यासाठी एक मिनटं स्तब्धता सर्वांनी आपापल्या जागी उभं राहून आपण श्रद्धांजली वाहूया. आजच्या कार्यक्रमाचं आम्ही हिंमत केली अजित अभ्यंकर आणि दत्ता देसाईंशी बोलल्यानंतर की त्याला कारण अशा प्रकारचं कमिंग टुगेदर होईल का नाही होईल, करावं की नाही करावं, हा काही नियमात बसतं की नाही बसतं, हा सर्व आपल्यासमोर प्रश्न होता. परंतु एक जी घुसमट होती अनेक दिवसापासनं, आपल्याला काही लोकांनी आपल्या जीवनामध्ये प्रचंड योगदान केलेलं आहे की परंतु त्यांच्याबद्दलचा कृतज्ञता आपण व्यक्त करू शकलेलो नाही आहे.
आणि त्या कुटुंबियांना जे खस्ता खाल्लेला आहे, त्यांचं जे दुःख आहे, कामगार चळवळीचे लोक त्या घरापर्यंत पोचत नाही आहे. आणि हा कुठे ना कुठे आपल्याला तुटलेली नाळ जोडली पाहिजे. हे जर जोडलं नाही तर आपण एखादी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीसारखं होतं. यावेळी हा सेक्रेटरी होता, दुसऱ्या वेळी दुसरा सेक्रेटरी होता, इतकं जमा खर्च होता आणि तो आता तो सेक्रेटरी नसल्यामुळे त्याला आठवण ठेवण्याची काहीच गरज नाही. परंतु कामगार चळवळ ही एक कंटिन्यू चालणारा प्रवाह आहे. That is why it is called movement, न थांबणारा प्रवाह. मग जर ही चळवळ न थांबणारा प्रवाह आहे, मग त्याला काहीतरी विचारसरणी असल्याशिवाय तो प्रवाह बंद पडू शकतो. माझे प्रश्न सुटले म्हणून मी संघटना सोडणार, माझा प्रश्न सुटलं नाही म्हणून मी संघटना सोडणार, माझा आवडता नेता आज स्टेजवर आहे म्हणून मी चळवळ करणार, आज तो नाही म्हणून मी चळवळ सोडून देणार. मग काहीतरी एक जोडणारी गोष्ट आपली असली पाहिजे आणि ती म्हणजे माणुसकीचा एक ओलावा, माणुसकीचा जिव्हाळा. आणि तो जिव्हाळा असल्याशिवाय ही चळवळ जिवंत राहू शकत नाही. ही विचारसरणी कॉम्रेड सुनील प्रभूंनी आम्हाला दिली आणि या विचारसरणीमुळे आपल्यामध्ये प्रचंड ताकद निर्माण झाली. ती ताकद प्रश्न सुटल्याची नाही, ती प्रश्न पैसे चार आल्याची नाही. मी माणूस म्हणून जगू शकतो आणि स्वाभिमानाने जगण्यासाठी जेव्हा मी लढायला पाऊल पुढे टाकेन तेव्हा दहा लोक पुढे येऊन समर्थन देतात. हे अनुभवातून आपण शिकलो आणि ते त्यांनी सांगितलं. मी तसं पाहिलं, माझ्याबद्दल मी जास्त बोलणार नाही, परंतु मी नारळाच्या झाडावरनं साठ फुटावरनं खाली पडलो म्हणजे मी मेलोच होतो, मी मेलोच होतो. मग काय झालं, मग मग मी हॉटेलमध्ये वेटर म्हणून कामाची सुरुवात केली. त्याला कारण तेव्हा कळलं दुसरं कामच शेताचं होऊ शकत नाही. आणि तेव्हा मी प्रचंड अपमान मी सहन केला. हॉटेल वर्कर म्हणून मला नावच नव्हता, कोणी मला ए इकडे रे नाव नव्हतं. आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह झाल्यानंतर मी खरं म्हणजे उपकृत झालो होतो त्या कंपनीवर. त्यांनी पहिल्यांदा माझं नाव टाकून नियुक्तीपत्र दिलं. म्हणून सुनील प्रभूशी मी जवळजवळ एक वर्ष भांडलो. म्हटलं मी मागे छत्तीस हॉटेलांना साडेतीन वर्ष नोकरी केली आणि प्रत्येक मालक मला तोंडी आदेश देऊन हकलून द्यायचा, मला कोणतंच मान नव्हता. कोणीतरी एक गिराक नाराज झाला म्हणून माझी नोकरी गेली. रात्री बारा वाजता माझा लगेच थर्ड फ्लोअरवरनं मालकाने हकलून दिलं, फेकून दिलं. मला विचारणारा कोण नव्हता. कोल्हापूरमध्ये चंद्रकांत यादवांनी मला आतमध्ये घेतलं.
मग हा जो प्रश्न आहे, हा माझी जी कुचंबणा आहे, माझं जे दुःख आहे, मी सुनील प्रभूला भेटल्यानंतर हळूहळू हळू सांगत गेलो. सुरुवातीला तो मला बोलला, तू पण कन्नड आहे, मलाही कन्नड येतं. एकच ओळ त्याला कन्नड माहिती होतं. नंतर मला कळलं एकच ओळ त्याला माहिती होतं. म्हणलं I am from Mangalore. म्हणे if it is Mangalore ऊಟ ಆಯ್ತು, म्हणजे जेवण झालं का? मग मला वाटलं हा कन्नड आहे, आपला माणूस आहे. मग मी त्याच्याशी मोकळं बोलायला लागलो. आणि असं होत होत भाषेमुळे प्रेम होऊ शकतं माणसांच्या मध्ये, आणि ते प्रेम सुरू झाल्यानंतर ते तुटत नाही. नंतर हळूहळू जरी कळलं की त्याचं, आणि त्याने अजून शेवटचा मुद्दा मी इथे सांगू इच्छितो, त्यांनी सांगितलं आज तुझा आणि माझी मैत्री आहे असं तुला दिसतं, असं दुनियेला दिसतं, परंतु असं होऊ शकतं उद्या माझे एखादा विचार लढाईमध्ये रणनीतीबद्दलचे विचार तुला कदाचित पटणार नाही आणि तुझा आणि माझं भांडण होऊ शकतं, परंतु ते भांडण वैयक्तिक नाही, ते वैचारिक आहे. तो भांडण सोडवण्याचं काम आमच्या दोघांपेक्षा वैचारिक रीतीने वरिष्ठ असतील ते सोडवतील, त्यांनी नाही सोडवलं तर आम्ही भांडत राहू. आणि ते वैचारिक लढाई असेल, वैद्य वैयक्तिक नसेल, हे त्यांनी सांगितलं होतं. म्हणून मतभेद होणं काहीच वाईट नाही. मतभेद होण्याचा अर्थ आपण जिवंत आहोत. समजा सर्वच आपण अमान्य करायला लागलो, अजित अभ्यंकर बाबा काय बोलू, मग अजित अभ्यंकरांना आणि आसाराम बापूंना आणि तुम्ही बसलेल्या भक्तांना फरक काहीच राहणार. कोणीतरी गेटवरती अजित अभ्यंकरांना विचारलं पाहिजे, आम्ही तेच मुद्दा बोलतो, जरा तुमचा नंबर द्या बरं, मी तुम्हाला उद्या प्रश्न विचारणार आहे. मग अशी जेव्हा टीम तयार होते, अशी M S M R A सारखी संघटना तयार होते. आणि ही चळवळ, आपल्याकडे एकही युनियन ऑफिस स्वतःचा नव्हता, आपल्याकडे सर्क्युलर काढायला पैसे नव्हते, आपल्याकडे एकही होल टायमर नव्हता, वकील नव्हता, काहीच नव्हतं, चळवळीचा अनुभव नव्हता. अशा वेळेला हात वरती करून नारे देणं, एक हात वरती करून नारे देण्याचा अर्थ पुढे आपण दोन हात करायची तयारी ठेवलेली आहे, हा संदेश देतो आहे. म्हणून एक हात वरती करून नारे दिले पाहिजे आणि नारे देता देता अनेक लोक जुळले जातात. तू जर मनातच ठेवलं माझ्या मालकाबद्दल मला राग आहे, तुझ्या मनातला राग कोणालाही कळणार नाही, तू स्वतः आत्म भस्मसात होऊन जाणार, परंतु तू व्यक्त झाला पाहिजे. And you have to express express your anger, express your love, express your dissatisfaction, express because you are a living human being. हा विचार त्यांनी आमच्या डोक्यात घातला आणि तो विचार चळवळीत खूप आम्हाला संकट आले, परंतु स्वाभिमानाने जगण्याची लढाई ही आवश्यक लढाई आहे, ही केलीच पाहिजे. कोणाला तरी खुश करण्यासाठी नाही, स्वतःला जर आत्मसन्मान टिकवायचा असेल ती लढाई केलीच पाहिजे. आणि आत्मसन्मानाची लढाई हा मोजमापाने होत नाही. तुला पैसे किती जास्त मिळाले, मला किती पैसे मिळाले, असं जर झालं असतं कदाचित सर्वच भांडवलदार वर्ग पैसे मिळाल्यामुळे झोपून गेले असते. त्यांच्यामधलाही संघर्ष सुरू आहे, याचा संघर्ष निरंतर सुरू आहे. मग कोण कोणाशी कशासाठी लढतोय हा स्टडी करण्याचा विषय आहे. आणि आपली लढाई कशासाठी आहे आणि आपले मित्र कोण आहे, आपले शत्रू कोण आहे, याच्या संदर्भात आपण आकलन करणं, विचार करणं, मित्र जोडत जाणं, लढाई करत राहणं. दरवेळेला लढाईने नवीन मित्र मिळतात, तसेच नवीन शत्रू पण मिळतात, ते सुद्धा हमला करू शकतील. म्हणून किती शत्रू जमवले, किती मित्र जमवले, त्याचं आपण हिशोब करत राहायला पाहिजे. मित्रांची संख्या वाढायला पाहिजे. अशा प्रकारचा हिशोब हिशोबी होता, रेव्होल्युशनरी होता. आणि म्हणून तो पुस्तक द्यायचा, वेज लेबर कॅपिटल वाच, शोषण कुठून होतं, the state and revolution वाच, भगतसिंगांचा आम्ही कशासाठी लढतोय वाच, what is to be done वाच, असं ते वाच वाच म्हणायचं. मी कितीतरी वेळा तो त्याच्या रूममध्ये मी जायचो नाही, तो म्हणायचा काल तुला मी दिलं होतं वाचलं करा, मी वाचायचो नाही. परंतु नंतर हळूहळू काही काही वाचायला लागलो, मग काही काही ऐकायला लागलो. त्याच्यामुळे एक अर्धवट कॉम्रेड तयार झालेला आहे. आता अर्धवट असलेला जीवनभर आपण शिकत राहणार, आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार, रोज लढत राहणार, रोज शिकत राहणार. शिकता शिकता आपण तरा तयार होऊया, इतकंच या ठिकाणी मी प्रास्ताविकात मांडेल. परंतु विचार ही एक ताकद आहे, त्या ताकदीसमोर कोणी काही करू शकत नाही. ही समाज व्यवस्था ही उलथून टाकण्याची ताकद विचारांमध्ये आहे. तर विचारांचा अभ्यास अत्यंत गरजेचा आहे. स्टडी अँड स्ट्रगल, अभ्यास और संघर्ष. जो पढ़ाई नहीं करेगा वो लड़ाई नहीं करेगा, वो गुलाम बनेगा. हमको अगर गुलाम नहीं बनना है तो पढ़ाई करना, और पढ़ने के बाद पंडितों का शॉर्टेज नहीं है, सिर्फ पढ़ के नहीं रहना है, पढ़ने के बाद लड़ाई करना है, और लड़ाई गलत तो नहीं हो रहा उसका फिर से पीछे मुड़ के उसके बारे में आकलन करना है. आणि हे एकट्याचं काम नाही, अनेक लोक मिळून करू शकतो. त्याच्यासाठी संघटनामध्ये जाणं गरजेचं आहे. म्हणून असेच विचार आले, आम्ही सर्व रिटायर्ड एम आर लोक, आपण का नाही एक ताकद होऊ शकत? आपणही एखादी संघटना का नाही करू शकत? कदाचित होऊ शकेल.
आपण का गप्प बसायला पाहिजे? इतके लोक ड्राफ्टिंग करणारे, मार्गदर्शन करणारे, आपण रिकामे का बसायला? अजून दहा वर्ष, सत्तर पर्यंत तर आजकाल कोणीच मरू शकत नाही. काही औषधांना आपण मरूच देणार नाही. मग ही दहा वर्ष त्यांची चांगल्या योगदानासाठी जर दिशा मिळेल तर अजित अभ्यंकर आणि दत्ता जसे आहे ते काही ना काही करतील आणि असं विश्वास ठेवतो आणि या ठिकाणी प्रास्ताविक संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.
Thank you, Comrade uh, Mukund Ranade. Your association with Prabhu has been associated since Jalgaon. You are working in Citadel, and what Citadel management did with you, that was a classic example of how the management used to harass and terminate the people. You are a classic victim of the uh, management's harassment. Anyway, that case was taken up and we had bitterly fought for you. And because of that, today we can see Comrade Ranade, who is still a source of inspiration to the working class. Now, the departed leaders who have been working for the organization day in, day out, Comrade S V Prabhu, who I, when I met him and when I saw his aggressive behavior, his negotiations with the management, I felt that this is a person who knows how to deal with the management. Comrade Patel, he was our colleague in Wallace, he was our convener, state convener, very soft-spoken, a humble person, but he was a shrewd negotiator. He knew how to talk to the management. Even as a representative, he was one of the most punctual and very hard worker. Vishal Joshi has also been a good leader in the organization. Ambuda Shivratri, he toiled in Nagar. Nagar unit people were organized, demonstrations used to take place. Ambuda Shivratri was a ardent follower of Sunil Prabhu. In a city like Nagar, he mobilized our party cadre and ensured our organization grows. So as a mark of respect for all these leaders, we decided that we should felicitate their families. Today we have decided that their family members should also know that what their family members have contributed and how these leaders have worked for the organization. I request Comrade Ajit Abhyankar, who even today has been the backbone for M S M R A Pune unit. I request Comrade Ajit Abhyankar to felicitate the family members of Comrade S V Prabhu, Comrade Rashmi Prabhu, Anil Prabhu are on the dais. I request Ajit Abhyankar to felicitate Rashmi Prabhu.